दरम्यान मुंबईचे महापौर आणि गिरीश महाजन या दोघांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूया.
आज हायकोर्टामध्ये सुद्धा एक त्याची तारीख होती, त्यातही हिअरिंग झालं. माननीय कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलं आहे की आज संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी रुजू व्हा. शासनाला सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही किती दिवसामध्ये ना सिक्युरिटी देणार ते आम्हाला ॲफिडेविट द्या, त्यांच्या मागण्या कधी पूर्ण करणार आहेत त्या संदर्भामध्ये आम्हाला ॲफिडेविट मागितलेलं आहे. आम्ही सांगितलेलं आहे की 1100 सुरक्षाकर्मी जे आहेत ते 15 दिवसामध्ये आम्ही त्यांना पुरवणार आहोत आणि तोपर्यंत पोलीस यंत्रणा जी आहे ती त्या ठिकाणी सगळी लक्ष ठेवणार आहे, सुरक्षेची व्यवस्था ते त्या ठिकाणी बघणार आहे. आणि म्हणून मला वाटतं अतिशय सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली. कोर्टाने आज त्यांना सांगितलं की आज संध्याकाळपर्यंत तुम्ही कामावर हजर व्हा, मग त्यानंतर ते कोर्ट ठरवेल.
अनेक डॉक्टर्स रुजू होत आहेत. आतापर्यंत जवळजवळ 152 डॉक्टर रुजू झालेले आहेत सेवेमध्ये आणि इतर डॉक्टर्स रुजू होतील अशी अपेक्षा आहे. आम्ही त्यांना आवाहन केलं आहे की ज्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या मुख्यत्वे करून त्यांची महत्त्वाची मागणी आहे ती त्यांना सुरक्षितता आणि ती आवश्यकच आहे. ते आम्ही पहिल्या दिवसापासून त्यांची मागणी मान्य केलेली आहे आणि 1 तारीख नंतर साधारणतः अजून 300 असे 700 आम्ही त्यांना अगदी आम अशा प्रकारचे जे पोलीस आहेत ते सिक्युरिटी कॉर्पोरेशनकडून मिळणारी सिक्युरिटी ती देणार आहोत.